नमस्कार, मी डॉक्टर Lungade. कुत्रा चावल्यानंतर किंवा त्याचा दात लागल्यानंतर आपण ए आर व्ही लसीकरण, अँटी rabies व्हॅक्सिन घेणे खूप महत्त्वाचे असते. कारण की तुम्हाला माहीतच आहे, rabies वर प्रतिबंध हाच सर्वात मोठा उपाय आहे. आणि रे एकदा rabies झाल्यानंतर पाण्याची प पण भीती वाटते आणि तो व्यक्ती पाणी पण गिळू शकत नाही. त्यामुळे कुत्रा चावला किंवा त्याचे दात लागले तर आपण त्याकडे दुर्लक्ष करू नये की आपण म्हणतो फक्त वरखंडा आहे किंवा नुसते खरचटलेले आहे. तर असे न करता ए आर व्ही इंजेक्शन घेणे खूप महत्त्वाचे असते. काही ठिकाणी म्हणतात की आम्ही भाकर कुठून तरी आणली वगैरे, ती खाल्ली. ते एक समजा तुमचा श्रद्धेचा भाग असेल तो वेगळा, परंतु यामध्ये इंजेक्शन घेणे, लसीकरण करणे खूप महत्त्वाचे असते. कुत्रा ज्या ठिकाणी चावला ती जखम आपण स्वच्छ पाण्याने आणि साबणीने धुवून स्वच्छ करायची आहे.